अ, अपघात झाला तो. हो, परवा मी आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच बघितलं. तर मी इथून निघाल्यानंतर मी त्या अपघातस्थळी पण जाणार आहेत. आमचे जिल्हाधिकारी त्या ठिकाणी अजूनही जे मृतदेह ते सापडत नाही, तीन सापडले, दोन अजून सापडत नाही. मला अशी माहिती विभागीय आयुक्तांनी या ठिकाणी दिली, पुरवठा साहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे. मी इथून त्याच ठिकाणी स्थळावर आमचे अधिकारी आहेत त्या ठिकाणी मी जाणार आहे. पण झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. सर्वांनी मला वाटतं अशा वेळी आपण पाण्याचा मोह आपल्याला होतो, वॉटरफॉल आहे, धबधबे आहे, त्याचा मोह आपल्याला होतो, पण सगळ्यांनी आपापल्या जीविताची काळजी घ्यावी. सेल्फीच्या नादामध्ये किंवा रील बनवण्याच्या नादामध्ये आपण काय काय चाललंय राज्यामध्ये आपण ते बघतात, कसे जीव लोकांचे गेलेत, कशी गाडी त्या खाईमध्ये उलटी उलटी चालत चालली गेली. मला वाटतं सगळ्यांनी आपापल्या जीवाची काळजी घेणं, स्वतःची काळजी घेणं आणि दुसऱ्याची काळजी घेणं हे आवश्यक आहे. नाहीतर अशा सगळ्या या आतताईपणामुळे अशा या दुर्दैवी दुर्घटना घडतात.
सर, आरक्षणामध्ये मनोज जरांगे आज असं म्हणताय की तेरा तारखेपर्यंत आम्ही सरकारवरती विश्वास ठेवलेला आहे.
Maharashtra
आम्हाला तेरा तारखेपर्यंत जे काय आहे
आपण बघतायत सालाबादाप्रमाणे याही वर्षी आता वारीची सुरुवात झालेली आहे. सतरा जुलैला आपण त्या ठिकाणी पंढरपूरला जाऊन सर्व वाऱ्या दिंड्या त्या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि म्हणून सर्व तयारी शासनाच्या माध्यमातून ही वारी अतिशय सुरक्षित व्हावी, ही वारी स्वच्छ व्हावी, ही वारी सुंदर व्हावी, निर्मल व्हावी यासाठी आमचा प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे. आणि म्हणून यावर्षी आम्ही गेल्या वर्षीपेक्षा सुद्धा दुप्पट निधी सर्व व्यवस्थांसाठी आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. गेल्या वर्षी ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून तेवीस चोवीस कोटी रुपये खर्च आम्ही या सुरू व्यवस्थेसाठी केलेला होता, पण यावर्षी जवळपास पन्नास कोटीच्या वर खर्च हा एकट्या माझ्या खात्याच्या माध्यमातून होतो. आरोग्याच्या बाबतीमध्ये आमचे सावंत साहेबसुद्धा दुप्पटच्यापेक्षा जास्त खर्च या आरोग्याच्या बाबतीमध्ये सगळी काळजी आम्ही वारकऱ्यांची घेत आहोत आणि त्यासाठी करतो आहोत. पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था असतील, शौचालयाच्या व्यवस्था असतील, स्नानगृह असतील, चेंजिंग रूम असतील, आरोग्याच्या या सगळ्याच्या बाबतीमध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. कुठल्याही वारकऱ्याकडून तक्रार देता कामा नये अशी भूमिका आमच्या प्रशासनाने आम्ही या ठिकाणी यावेळी घेतलेली आहे. आरोग्याच्या बाबतीत आपण बघतात की सगळे चित्ररथ, त्यातून समाज प्रबोधन वेगवेगळ्या रथांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करणार आहोत. स्वच्छतेचा संदेश आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. हरित क्रांतीचा संदेश आज वसंतराव नाईक आपले हरित क्रांतीचे प्रणेते त्यांचा जन्मदिवस आहे आणि म्हणून सर्वच या चित्ररथाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
तुम्ही पालखीचं आता दर्शन घ्यायला चाललात असं समजतंय, विठुरायाकडे काय साकडं घालणार?
नाही, विठुरायाकडे हेच मागणं की बाबा यावर्षी चांगली सुरुवात वरुण राजांनी या ठिकाणी केलेली आहे. सोलापूर जिथे पंढरपूर विठुरायाचंच वास्तव्य आहे त्या जिल्ह्यात सुद्धा जवळपास ऐंशी टक्केच्या वर पेरण्या झालेल्या आहेत. गेल्या वर्षी फक्त पाच टक्के पेरण्या यावेळी त्या ठिकाणी. दुष्काळाचं सावट यावेळी सर्व राज्यावर होतं, पण पावसाने चांगली सुरुवात केलेली आहे. राज्यामध्ये चांगल्या पेरण्या झालेल्या आहेत. दुबार पेरणीचं संकट आमचं जवळपास आता टळलेलं आहे आणि म्हणून विठुरायाच्या चरणी मी हेच मागणी करेल की बाबा यावर्षी चांगला पाऊस पडू दे, कुठे अतिवृष्टी होऊ देऊ नको, कुठे दुष्काळ पडू देऊ नको आणि आमच्या शेतकरी राजाला सुखी समाधानी ठेव.
नाशिकमध्ये जे सीईसी सेंटर आहे तिथे एक रुपयाचा जो विमा आहे त्याच्या बदल्यात शंभर रुपये घेतले जात आहेत. त्याच्यामुळे युती सरकारची प्रचंड त्याच्यावर टीका होतीये, याकडे कसं बघताय तुम्ही?
नाही, काही ठिकाणी जे फॉर्म भरणारे असतात, काही मदत करणारे असिस्ट असतात, ते या ठिकाणी काही गडबड करतायत असंही लक्षात आलेलं आहे, तशी तक्रारही आलेली आहे. त्या बाबतीमध्ये काल परवाच मी स्वतःसुद्धा तिथले जिल्हाधिकारी आहेत, तिथले खालचे अधिकारी आहेत, सी ओ आहे, त्यांच्याशी चर्चा केली आणि असं कुठे होऊ नये या बाबतीमध्ये आपण सतर्कता बाळगावी याच्या सक्त सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत, सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत.
पण भाऊ भाऊ दादा भुसेंचं असं वक्तव्य आहे की सीईसीच्या चालकांनी जरी शंभर रुपये घेतले असतील पण शेतकऱ्याचे चार ते पाच हजार रुपये वाचतायत असं त्यांनी वक्तव्य केलंय.
Maharashtra कर्ज नाही, नाही, शासनाची योजना एका रुपयात आहे आणि म्हणून सी एस सी सेंटरवाल्यांनी शंभर रुपये घ्यावे, दोनशे रुपये घ्यावे हे हे अजिबात चालणार नाही, अशी अपेक्षा अजिबात आम्हालाही नाही आहे. एक रुपयाचं नाही, एक रुपयाचं नाही तर मग त्यांना कशाला त्यांनी शो शे दोनशे रुपये म्हणजे नाकापेक्षा मोती जड असं होऊन जाईल ना मग, नाहीतर. आणि म्हणून मला असं वाटतं की एक रुपयातच तो विमा काढला जावा. सी एस सी सेंटरवाल्यांना त्याचा मोबदला मिळतो आहे, त्यांनी अतिरिक्त पैसे घेता अजिबात कामा नये, नाही तर अशा लोकांवर कारवाई केली जाईल.
संभाजी भिडे असं म्हणतायत की आपल्याला जे स्वातंत्र्य मिळाले ते हांडगे आणि
चला, जय श्रीराम.
मुळशी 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 डॅममध्ये Sir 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 Mulshi डॅममध्ये ऐका ना, मुळशी डॅममध्ये जी दुर्घटना झालेली आहे,
दळभद्री आहे. काय बोलणार sir?
हां हां
जी पर्यावरणाचाही चार्ज तुमच्याकडे आहे, तर त्याकडे कसं बघताय?
तो अपघात झाला तो ना?
हो.
हो, परवाच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच बघितला. तर मी इथून निघाल्यानंतर मी त्या अपघातस्थळी पण जाणार आहेत. आमचे जिल्हाधिकारी त्या ठिकाणी अजूनही जे मृतदेह ते सापडत नाही, तीन सापडले, दोन अजून सापडत नाही. मला अशी माहिती विभागीय आयुक्तांनी या ठिकाणी दिली, पुलगुंड साहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे. मी इथून त्याच ठिकाणी स्थळावर आमचे अधिकारी आहेत त्या ठिकाणी मी जाणार आहे. पण झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे. सर्वांनी मला वाटतं अशा वेळी आपण पाण्याचा मोह आपल्याला होतो, वॉटरफॉल आहे, धबधबे आहे, त्याचा मोह आपल्याला होतो, पण सगळ्यांनी आपापल्या जीविताची काळजी घ्यावी. सेल्फीच्या नादामध्ये किंवा रील बनवण्याच्या नादामध्ये आपण काय काय चाललं आहे राज्यामध्ये आपण ते बघतात, कसे जीव लोकांचे गेलेत, कशी गाडी त्या खाईमध्ये उलटी उलटी चालत चालली गेली. मला वाटतं सगळ्यांनी आपापल्या जीवाची काळजी घेणं, स्वतःची काळजी घेणं आणि दुसऱ्याची काळजी घेणं हे आवश्यक आहे. नाहीतर अशा सगळ्या या आताताईपणामुळे अशा या दुर्दैवी दुर्घटना घडतात.
सर, आरक्षणामध्ये अ, मनोज जरांगे आज असं म्हणतायत की तेरा तारखेपर्यंत आम्ही सरकारवरती विश्वास ठेवलेला आहे, आम्हाला तेरा तारखेपर्यंत जे काय आहे ते सांगा.
Maharashtra
मुख्यमंत्री महोदय त्याकडे बारकाईने लक्ष ठेवून आहेत. मुख्यमंत्री महोदय त्या बाबतीमध्ये तोडगा काढतील.
Maharashtra कर्जबाजारीपणात वरती निघालाय सर.